एकादशीची खूप लोक वाट बघत असतात, कारण त्यांना खायचा असतो साबुदाणा.
<chuckles> हो.
हं. साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे वडे, मग त्याच्यामध्ये आता तर उपवासाची थाळी ही जर बघायला गेलीस तू तर ती बघून चक्क असं वाटतं की हे कशासाठी करतोय.
हं. हं.
मग मला तर असं वाटतं ना, उपवास हे नावच काढून टाकावं ज्यांना हे सगळं करायचंय. उपवास म्हणजे कोणाच्या तरी जवळ, चांगल्या शक्तीच्या जवळ जातो आपण आणि त्या शक्तीचा आपण विचार करतो.
बरोबर.
म्हणजे आपण जे आध्यात्मिक बैठक दिलेली आहे त्याला, की देवाच्या जवळ जाणं, मग सगळं तन मन धन विसरून देवाच्या जवळ जाणं. पण आपण ते वेगळं सोडतो आणि आपण कशाच्या जवळ जातोय तर उपवास आहे, मग उद्या मला खिचडी खायला मिळेल, मला भगर खायला मिळेल, मला अ, वडे खायला मिळतील. याला उपवास म्हणावं की नाही हा थोडासा मोठा प्रश्न आहे. थोडासा आहे पण मोठा प्रश्न आहे.
हो, हो.
हां, कारण जेव्हा आपण असं करतो तेव्हा आपल्या परत आपण हां, आपल्याला दिवाळी आली जवळ, हां, तर तू काय करते, घरातली स्वच्छता करते, सगळा केर कचरा वगैरे वगैरे काढून टाकते, बरोबर आहे की नाही?
हं. बरोबर. हं, हं.
त्याच्यामुळे घर स्वच्छ होतं, छान वाटतं, प्रसन्न वाटतं.
बरोबर.
उपवासाला इकडेच वळव. जे देवाने तिथे तुम्हाला दिलेत की आता एकादशीचा उपवास आहे, तर हे असे उपवास कशासाठी दिलेत की तुम्ही तुमच्या शरीराची शुद्धता करावी.
बरोबर.
शरीराची शुद्धता म्हणजे तुमच्या पोटाची पण शुद्धता, पोटाची पण स्वच्छता असते. तर तो पूर्ण दिवस तुम्ही कमीत कमी खाऊन कमीत कमी पोटाला लोड द्यायचा असतो, जेणेकरून तुमचे जे सगळे काही आजार असतात किंवा तुमच्या पोटाची स्वच्छता होते, तुमच्या पोटाला आराम मिळतो, मग ते परत तरतरीत होतं आणि छान काम करायला लागतं.
बरोबर. हं. हं. हं.
म्हणजे लंघन किंवा तू उपवास जे म्हणतेस ना, तर त्याचे फायदे प्रचंड आहेत.
बरोबर.
म्हणजे जेव्हा तू कमी खातीयेस, कमी कॅलरीचं हलकं खातीयेस, तेव्हा तुझ्या शरीराला एक प्रकारची नवीन ऊर्जा मिळते. म्हणजे ऑटोफेजी जे प्रकार असतो की जेव्हा तुम्ही काही खात नाही ना, तेव्हा ज्या चुकीच्या सेल्स असतात, कॅन्सर प्रोड्युसिंग सेल्स वगैरे पण असतात, ह्या सगळ्या खाण्याचं काम करतं बॉडी, ऑटोफेजी.
बरं. हां. अच्छा. ओह!
म्हणून तो उपवास दिलाय की ती शुद्धता तुमच्या शरीराला मिळाली पाहिजे, म्हणून तो उपवास दिलेला आहे.
ओके. अच्छा.
त्याच्यामुळे तुम्हाला वेट लॉसला मदत मिळते, तुम्हाला फ्रेश वाटायला लागतं, तुमचा मूड सुधारतो, तुम्हाला एकदम छान आणि काय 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 करावंसं वाटतं.
हं.
आणि त्याच्यानंतर तुमचा डायबिटीसमध्ये पण कंट्रोलमध्ये यायला लागतो, कारण तुम्ही जेव्हा कमी लोड देता पोटाला तेव्हा तुमची गरजच कमी होते इन्शुलिनची.
राइट. हं.
मग इन्शुलिनची सेन्सिटिव्हिटी पण वाढायला लागते.
बरोबर.
जेव्हा तुम्ही कमी खाताय पोटाला तेव्हा तुमचे सगळे हॉर्मोन्स पण चांगली चांगली कामं करायला लागतात.
बरोबर.
याचा अर्थ उपवास आहे.